मित्रांनो, आपण अमेरिकेच्या एका फार्मर्स मार्केटमध्ये आलेलो आहोत. म्हणजे हा माझ्या मागं बघू शकत असाल की हा मॉल आहे, अमेरिकेचा फार्मर्स मार्केटचा हा मॉल आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळी फळं उपलब्ध आहेत. तर आपण संत्री आणि मोसंबी ही दोनच फळं आपल्या देशामध्ये किंवा इडलिंबू हे तिसरं फळ आपल्या देशामध्ये उपलब्ध आहे. परंतु हे जे फळ आहे हे ग्रेपफ्रूट नावाचं हे फळ या देशामध्ये उपलब्ध आहे आणि याला इकडं प्रचंड अशी मागणी आहे. आतून संत्री किंवा मोसंबी सारखंच ऑरेंज किंवा पिंक कलरचं दिसणारं हे फळ, एका फळाची किंमत याची शंभर रुपये किंवा सव्वाशे रुपये इतकं हे महाग असं फळ आहे. आणि आपल्या क्लायमेटमध्ये आपण संत्री, लिंबू, इडलिंबू ही फळं पिकवू शकतो. तर नक्कीच अशा प्रकारचं फळ आपण पिकवू शकू आणि सोन्यासारखं दिस महाग असणारं हे फळ आपल्या शेतकऱ्यांना नक्कीच मदत करू शकतं. तर ही संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या पर्यंत माहिती नक्कीच पोचवा. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवनवीन इन्फॉर्मेशनसह. बाय.